नमस्कार या
थोर महानुभाव. थोराला नमस्कार करायचा म्हणजे काय? असा नमस्कार करायचा का? मग त्याच्यानंतर कृतीतला कृतीतला पाहिजे आहे. आणि तोच
बटन दाबा.
तर नमस्कार या थोर महानुभाव. मला त्यासोबतच काव्य निर्मितीसह त्याचा गाऊन पुढच्यावर प्रभाव टाकायचा, म्हणजे मग तशाच पद्धतीने झाला पाहिजे. तो प्रकारही तुम्हाला अनुभवाला आला आणि लगेच इच्छा झाली. ज्यांच्याविषयी मामा सांगितलं होतं की सकाळी दीक्षा, संध्याकाळी महंती होईल. आणि ते कशामुळे म्हणता तुम्ही? एकंदर वागणं आणि देहयष्टी. त्यामुळं अलीकडे पलीकडचे धंदे कशाला लगे तिथंच झालाय प्रकार तसाच. मी काय त्याचे सहभागी नव्हतो, तो प्रकारच असा घडला की 10 वाजता संध्याकाळी विचार ठरलं की यांना माहिती द्यायची वगैरे वगैरे. त्यामुळे
हे बंद करा पहिले, दोन्ही माईक एकत्र आले.
दोन्ही एकत्र आले.
तर अशा अनेक प्रकारच्या गोष्टी अनुभवाला येतात. आता हा उपदेशाचा तुम्ही पाहिला, त्या छोटी आहे, तिचं नाव माहिती आहे का तुम्हाला? धानाईचं नाव आहे तिचं. आणि तिकडं धानायचं आहे हे काय हे कमी आहेत का?
धनुष.
धनुष.
सर्वेश.
नाव आहे.
सर्वेश. सर्वेश.
इकडचे तिकडचे असे विशेष काय विचारायचे? सर्व विशेष.
स्वराज.
आणि एक स्वराज.
स्वराज. तर.
असे ते कार्यक्रम झाले. विचार आला होता, तुम्ही दीक्षा घेताय का? एक आहे आजी तर पहिलीच तयार होती, तुम्ही मला देऊन टाका ना. म्हणजे अशी ही एकूण स्थिती आहे. तर तुम्ही जे आपले अनुभव सांगतात ना की मी न पाहिलेले मामा, त्यांच्याविषयी विचार,
एकाने न पाहिलं नुसतं.
न पाहता काय वाटत होतं, काय समजत होते, मामा म्हणजे काय, मामा म्हणजे काय,
हा, झालं. एक सभा होती. हा, एक सभा झाली.
आणि मग पाहिल्यावर काय परिवर्तन झालं मनामध्ये, विचारामध्ये, ते महानुभाव. आणि तिसरा प्रकार आहे राहिल्यावर काय अनुभव आला,
अनुभवलेले मामा.
अनुभवलेले मामा ऐकतो आम्ही खूप, प्रत्यक्ष कसं आहे असे ते. याच्याविषयी सुद्धा मी बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांना कल्पना देत असतो की असं असंही करायला पाहिजे. पण मला नंतर लक्षात आलं की ज्या वेळेला मी समोर असलो मग ते असं काही बोलतील का, असं काही बोलणार नाही. पण आमचं तर मनात तेच कळलं पाहिजे. काय कळलं पाहिजे की महानुभाव कसे आहेत, मामा कसे आहेत वगैरे. तिन्ही प्रकार. तो एखाद्या वेळेला कोणी प्रयोग केला फारच चांगली गोष्ट आहे, अनुभव देणारे तयार आहेत, मागचे पुढचे आताचे असे. तर या विचाराने ही सर्व मंडळी एकत्रित आलेली आहे. आणि ते थोर महानुभाव आहे, जे नवीन काव्य आहे तुमचं, चांगली गोष्ट आहे. नमस्कार माझा तया थोर महान माझा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर कार्य करीत राहिले, ज्याप्रमाणे काहींना माहिती होऊन गेलेलं आहे की मामा पुस्तक वाचतात, म्हणजे नुसते वाचत नाहीत ते, मग त्याची नोंद पण करून घेतात, काय विशेष काय अविशेष, ते जे जे असे लागले आमच्या चिंतनेमध्ये त्याच्यामधून जे काही अर्थ निर्धारित झाले ते त्या पुस्तकाच्या पहिल्या पेजवरती मी लिहून ठेवलेले आहे. त्यामुळे आता पुढचे जे विद्यार्थी आहेत ना ते सोपवले सोपवले समजतं का?
मराठीचा खास शब्द आहे.
पडकैले.
त्याच्यामध्ये चरित्रात आलेलं आहे, दिती हा पडकैला.
पडकैले. पडकैला.
पडकायला म्हणजे
सोकावला.
सोखाव सोखावला तोच उतरा म्हणून हौसाने
नाही, श्वानांनी शिक्षा.
हम्म
स्वान.
अशा प्रकारच्या खडकीचं चित्र ते आहे. असे बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये त्या पहिल्या पानावर लिहिलेल्या आहेत. पण जे सोपवलेले माणसं आहेत, कशाला एवढं चिंतन करायचं आणि हे करायचं, मामाचं पुस्तक हळूच घ्यायचं, फोटो काढायचा असा, मामालाही पत्ता लागत नाही.
पण ते काही कामाचं नसतं, ते फक्त मामाजींनाच माहिती असतं काय लिहिलेलं आहे.
अशा प्रकारचे हे तुमचे जे अनुभव आहेत ते तुम्ही व मामांनी तुम्ही त्याची नोंद करून घेतली पाहिजे चितल्याच्या आणि त्याच्यावरती चिंतन पाहिजे. पुन्हा जेव्हा ते पुस्तक उघडलं, काय विशेष आहे, पटकन झल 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 ते आलं पाहिजे तुम्हाला. हेच त्या गोष्टीचं महत्त्वाचं काम आहे. ते गोष्टी आपण प्राप्त करून घेतल्या पाहिजे. असं लेचापेचं काम काही नाही. पुस्तक उघडलं त्याच्यामध्ये दिसलं पाहिजे, दिसलंच पाहिजे नाही, त्याच्यामध्ये आपला विचार गहनतेने झाला पाहिजे. तर अशी मी अपेक्षा आपणाकडून करून माझे जे विचार आहेत ते इथेच संपूर्ण लेतो. आपण बसलेलोच आहोत, तर त्यांची आरती
उपदेश, उपदेश उपदेश, एक उपदेश, उपदेश,
आरती असेल तर येऊ द्या.
उपदेश राय.
उपदेश,
उपदेश. ये ना, ये ना समोर.
याचा दिवस.